M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, e Books आणि टेस्ट सिरीज ABC Education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर M P S C Chalta Bolta season चारमध्ये आज आपण आलो आहोत नांदेड जिल्ह्यातील टॉपर्स अभ्यासिका इथे, जी की आहे श्रीराम पांचाळ सरांची. तर कुठलाही वेळ वाया न घालवता आपण थेट आपल्या महाराष्ट्र दौऱ्यातील नांदेडमधील दुसऱ्या एपिसोडला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, खेळ चालू करण्या अगोदर मी तुम्हाला काही स्पर्धेचे नियम सांगतो. सर येऊन जा ना इकडे, समोर येऊन जा इकडे. तुम्हाला विचारणार आहे, ठीक आहे. मला तिकडे जर तुम्ही हातवर केला दिसणार नाही सर. बघा सर्वांनी लक्ष द्या. पहिला प्रश्न सामूहिक प्रश्न असेल, म्हणजे ज्याला कुणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी हातवर करायचा. मग जो विद्यार्थी आपला पहिल्या प्रश्नाचं उत्तर देईल त्याला आपण दुसरा आणि तिसरा सलग प्रश्न विचारू आणि तीनही प्रश्नाचे जर उत्तर त्यांनी बरोबर दिले तर त्याला मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं, तसेच आशिष भाकरे सरांचं I B P S एक्झाममध्ये सध्या हुबेहूब अवेलेबल असणारं महाराष्ट्रातील एकमेव I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे दोन पुस्तके. ठीक आहे, तर चालू करायचा शो. फक्त ज्याला उत्तर येईल ना त्यांनी हातवर करायचा, सामूहिक उत्तर द्यायचं नाही. तर मला सांगा, सध्याचे भारताचे लोकपाल कोण आहेत? सध्याचे भारताचे जे लोकपाल आहेत त्यांचं नाव काय आहे? इकडे येते कोणाला? नवनियुक्त आपले सध्याचे लोकपाल कोण? तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे न्यायमूर्ती Khanwilkar. M P S C M P S C. चला तर तुमच्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आणि पुन्हा आपण जोरदार नव्या दमाने शोला सुरुवात करूया. होऊ द्या टाळ्या जोरदार. तर मला सांगा, ढाकणा कोलकाज हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ढाकणा कोलकाज कोलकाज अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे?
रायगड.
नाही, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या.
अमरावती.
याचं उत्तर आहे अमरावती. या सर पुढे, नाव सर आपलं?
अमर प्रकाश पनसडे.
तर अमर सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, नगर परिषद सदस्याचे किमान वय किती असावे लागते?
एकवीस.
एकवीस असं म्हणणं आहे, काय वाटते? बरोबर आहे? बरोबर आहे, बरोबर आहे त्याचं उत्तर.
हो.
दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. दुसरं उत्तर सुद्धा दादांचं बरोबर आहे. तर दादांनी दोन्ही प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले आहे आणि जर त्यांनी आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर दादांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि तसेच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक.
तुमच्यासाठी दादा मला प्रश्न असा आहे, मला सांगा, भारतीय कृषी संशोधन परिषदेची स्थापना कधी करण्यात आली? वर्ष. भारतीय कृषी संशोधन परिषद.
एकोणीसशे पंच्याण्णव.
नाही
एकोणीसशे एकोणसत्तर.
नाही एकोणीसशे एकोणसत्तर पण नाही. इकडे येते कोणाला? नाही, सत्तावीस नाही. इकडे अजून कोणाला? मुलींमध्ये इकडे दादा थोडे जवळ आले होते, परंतु याचं उत्तर आहे एकोणीसशे एकोणतीस. दादांनी आणि मी सुरुवातच उत्तर दिलं, काही हरकत नाही. Thank you sir. पुन्हा एकदा आपण सर्वांसाठी सामूहिक प्रश्न, पहिला प्रश्न घेऊया. तुमचं उत्तर बरोबर होतं बाउंड्रीजवळ, तुमची फक्त बाउंड्रीजवळ विकेट गेली, काही हरकत नाही. चला तर पुन्हा एकदा सार्वजनिक प्रश्न सर्वांसाठी. मला सांगा, उचल्या हे पुस्तक कादंबरी, उचल्या कादंबरी कोणी लिहिली आहे? लक्ष्मण गायकवाड सरांचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे. सर नाव आपलं?
राम गंगावणे.
तर राम गंगावणे सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. प्रश्न असा होता की उचल्या हे ही कादंबरी कोणी लिहिली आहे आणि त्याचं उत्तर आहे मित्रांनो लक्ष्मण गायकवाड. तर आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न असा आहे की मला सांगा, उपेक्षितांचे अंतरंग हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? ज्याला कोणाला उत्तर येईल कृपया त्यांनी उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका. तर सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीच्या वेळी राष्ट्रपती कोण होते?
इंदिरा गांधी. नाही नाही आपलं
नाही,
राष्ट्रपती
हात वर करून ठेवा, ज्याला येईल मी येतोच तिकडे.
माहीत माहीत नाही.
नाही माहीत नाही, मीच येतो थांबा. पाचशे.
फखरुद्दीन अली अहमद.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या उद्या. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो फखरुद्दीन अली अहमद. या थोडं पुढे. तर सर नाव आपलं?
गणेश गुरनुले.
तर गणेश कुर्नुले यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. तर प्रश्न असा होता मित्रांनो की एकोणीसशे पंच्याहत्तरची आणीबाणी जेव्हा लागली त्यावेळेस राष्ट्रपती कोण होते? तर राष्ट्रपती होते फखरुद्दीन अली अहमद आणि पंतप्रधान कोण होते?
इंदिरा गांधी.
इंदिरा गांधी. तर दादांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा, महिलांविरुद्धचा हिंसाचार नष्ट करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस कोणता? म्हणजे महिलांविरुद्ध हिंसाचार नष्ट करण्यासाठी म्हणून आपण एक दिवस साजरा करतो, तर तो आंतरराष्ट्रीय दिवस कोणता, तारीख कोणती आहे?
पंचवीस जून.
नाही, फक्त उत्तर देऊ नका, दादांसाठी प्रश्न होता पण दादांचं उत्तर चुकला. इकडे येते कोणाला?
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर याचं उत्तर पंचवीस नोव्हेंबर. याच तुम्ही इथे या सर, तुम्हाला इथेच प्रश्न विचारतो मी. तर प्रश्न असा होता मित्रांनो, महिलां थोडासा या महिलांविरुद्धचा हिंसाचार नष्ट करण्यासाठी आंतरराष्ट्रीय कोणता दिवस साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे पंचवीस नोव्हेंबर. नाव सर आपलं?
राठोड राजेंद्र.
राठोड राजेंद्र यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, पॅलेस्टाईनचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? पॅलेस्टाईनचे नवीन पंतप्रधान.
तेवढं काय अपडेटमध्ये नाही बघा असं.
आता पॅलेस्टाईन कसं सध्या जगभरात गाजलेलं नाव आहे इस्रायल पॅलेस्टाईन युद्धामुळं, त्यामुळे कदाचित हा प्रश्न एखाद्या एक्झामला सुद्धा येऊ शकतो, कंबाईनला वगैरे.
तेवढं काय आठवण गेले नाही, रिव्हिजन नाही तेवढे.
काही हरकत नाही. इकडे येते कोणाला? इकडे मुलींमध्ये पॅलेस्टाईनचे नवीन पंतप्रधान, तर बघा त्याचं उत्तर आहे मोहम्मद मुस्तफा. ठीक आहे, आठवलं आता, <laughs> काही हरकत नाही. पुन्हा एकदा सर्वांसाठी सामूहिक प्रश्न आपण घेऊया. मला सांगा, कोणत्या कलमानुसार संसद पुनर्रचना आयोगाची निर्मिती करते? कोणत्या कलमानुसार संसद पुन पुनर्रचना आयोगाची निर्मिती करते? इकडे मुलींमध्ये असेल सांगू शकता. येते इकडे कोणाला? संसद कोणत्या कलमानुसार पुनर्रचना आयोगाची निर्मिती करते? येते इकडे कोणाला? तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे कलम एटी टू, ब्याऐंशी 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 कलमानुसार संसद पुनर्रचना आयोगाची स्थापना करते. किती वर्षांनी करते? दर दहा वर्षांनी. ठीक आहे, आणि आतापर्यंत चार वेळा करण्यात आली आहे. एटी टू एटी टू ऐंशी कशाची आहे? हां, राज्यसभेची. तर मला सांगा पुन्हा एकदा सर्वांसाठी सामूहिक प्रश्न, आतापर्यंत भारतात किती वेळा आर्थिक आणीबाणी लागली आहे? एकदाही नाही. सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या मित्रांनो, टाळ्या होऊ द्या. हे जेवण करून आले असेल ते होऊ द्या जोरात थोडा. तर मला सांगा, भारताचा एकमेव जिवंत ज्वालामुखी कोणत्या बेटांवर आहे? बॅरन बेट. उत्तर अगदी बरोबर आहे, पण पुन्हा एकदा सर्वांनी सामूहिक उत्तर दिल्यामुळे आपण प्रश्न बाद करूया, काही हरकत नाही. पुन्हा एकदा आता आपण दादालाच पहिला प्रश्न विचारूया. ठीक आहे, त्यांनी उत्तर दिले. तर मला सांगा तुम्ही, कोणता दिवस सी I S F दिवस म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस सी I S F दिवस म्हणून साजरा केला जातो?
पंधरा जानेवारी.
नाही, इकडे ते कोणाला? सी I S F दिवस. इकडे कोणाला? नाही येते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो दहा मार्च. दहा मार्च हा दिवस सी I S F दिवस म्हणून साजरा केला जातो आणि सी I S एफची जी स्थापना जी आहे ते एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये गृह मंत्रालयाच्या अंतर्गत करण्यात आली होती. मला सांगा, स्वातंत्र्यपूर्व काळात, ठीक आहे, स्वातंत्र्यपूर्व काळात कोणता दिवस हा भारताचा स्वातंत्र्य दिन, फक्त हातवर करा, स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात आला होता?
एकोणीसशे तीस.
तारीख?
सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या उद्या. या सर पुढे या. दादांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. जर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दादांनी बरोबर दिलं तर दादा थेट जाऊन पोहोचणार चांदीच्या नाण्यापर्यंत.
पोचूच अवघड विचारून पोचूच देणार गेला होता तुम्ही.
दुस नाही नाही, अवघड नाही, प्रश्न सोपाच होता. अवघड प्रश्न आपण तेव्हा म्हणू जेव्हा कोणालाच उत्तर माहीत नाही आणि थेट आपल्याला पुस्तकात शोधावं लागेल, पुस्तकात नाही, पण कोणाला कोणाला माहीतच आहे उत्तर इथे. तर मला सांगा आता, जगात सर्वात जास्त सिंचनाखालील क्षेत्र
इस्रायल.
कोणत्या देशात आहे?
इस्रायल.
उत्तर चुकीचं आहे. इकडे ते कोणाला? इस्रायलने सिंचनाचा शोध लावला होता, सिंचन पद्धतीचा पद्धतीचा. दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळू द्या. या सर पुढे या. तर बघा, सगळ्यात जास्त सिंचनाखालील क्षेत्र चीनमध्ये आणि दोन नंबर दुसरा क्रमांक भारत. ठीक आहे, भारत माहीत होतं, मग बरं झालं मी पहिला विचारला. तर सर तुमच्यासाठी आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर. तुमचं नाव सर?
अमोल कोरडे.
अमोल कोरडे. अमोल कोरडे सरांसाठी दुसरा प्रश्न आपण घेऊया. मला सांगा सर, सौर ऊर्जेवर चालणारी पहिली पर्यटक बोट कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली?
केरळ.
उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. तर अमोल कोरडे सरांनी दोन्ही प्रश्नांची सलग अचूक उत्तर दिली आहेत आणि आता ते थेट जाऊन पोहोचले आहेत चांदीच्या नाण्यापर्यंत. जर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचा चांदीचा तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर अचूक दिलं तर त्यांना मिळणार चांदीचं नाणं एबीसी एज्युकेशनतर्फे आणि तसंच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक. तर दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. M P S C Chalta Bolta.
काय चालता.
M P S C M P S C.
Chalta Bolta चालता बोल.
तर आता चालता बोलता आता दादांना आपण तिसरा प्रश्न विचारूया आणि बघूया दादा चांदीचं नाणं पटकावण्याची सुवर्ण संधी दोन्ही हातांनी स्वीकारतील का. तर दादा तुमच्यासाठी तिसरा प्रश्न जो की आहे करंट अफेअरचा. तर मला सांगा, गांधी शांतता पुरस्कार दोन हजार एकवीस कोणाला देण्यात आला? फक्त हातवर करा, दादाला कोणी उत्तर सांगू नका, कुजबूज करू नका, कोणी मोबाईलमध्ये सर्च करू नका, ठीक आहे. तर गांधी शांतता पुरस्कार दोन हजार एकवीस कोणाला देण्यात आला?
अं, गीता प्रेस बावीस.
उत्तर तुमचं बरोबर आहे, पण उत्तर, उत्तर, उत्तर मागून आला आहे, त्यामुळे मी हा प्रश्न बाद करतो. उत्तर मागून आलं सर.
गीता प्रेस बरोबर आहे ना?
नाही नाही, उत्तर बरोबर आहे.
गीता प्रेस फक्त मला युपीचं माहित होतं.
मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो, मी तुम्हाला दुसरा प्रश्न, मित्रांनो फक्त उत्तर सांगू नका, ठीक आहे.
नाही नाही नाही, गीता प्रेस माहित होतं मला, पण ते युपी आठवलं होतं.
नाही नाही, गीता प्रेस गोरखपूर, आणि कसं हा प्रश्न गाजला होता
हा, ते महाभारताचं काहीतरी कन्वर्टर केलं भगवद्गीतेचं.
त्यामुळे हा त्यामुळे आपल्याला दोन हजार वीस एकोणीसशे माहीत नाही. मी सुद्धा हा जो गांधी शांतता पुरस्कार आहे तो चांगल्या प्रकारे मागच्या वर्षीच वाचला, त्यामुळे हा गीता प्रेस गोरखपूर, ठीक आहे.
भगवद्गीतेचं तरी ट्रान्सलेट केलं नाही गीता प्रेस ना. हा,
तर तुमचं चांदीचं नाणं पटकावण्याची संधी तुमच्या मित्रांनी थोडी गमावली, ठीक आहे. तर आता पुन्हा एकदा, काही हरकत नाही, पुन्हा एकदा तुमच्यासाठी तिसरा प्रश्न. फक्त यावेळेस मित्रांनो कोणीही फिरून घेतो, फक्त सामूहिक उत्तर देऊ नका, ठीक आहे. तर दादांना आता आपण पुढचा प्रश्न विचारूया. मला सांगा, पहिला प्रश्न तुम्हाला आता आला होता, आता दुसरा मला माहीत नाही तुम्हाला येईल की नाही. तर बॅगलेस स्कूल कार्यक्रम ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली?
बॅगलेस.
बॅगलेस स्कूल कार्यक्रम ही राजना आपलं ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली? आता तीन चार दिवसाचा आहे, कोणीही उत्तर देऊ नये आणि चुकीचं उत्तर तर देऊच नका.
केरळ.
नाही नाही, इकडे येते कोणाला?
कर्नाटक.
बिहार बिहार.
याचं उत्तर चुकीचं आहे मित्रांनो, याचं उत्तर आहे मध्य प्रदेश, ठीक आहे. तर बॅगलेस स्कूल योजना जी आता दोन दिवसापूर्वी चालू करण्यात आली आहे, तर त्याचं उत्तर आहे मध्य प्रदेश, ठीक आहे. Thank you sir, खूप चांगल्या प्रकारे खेळलात तुम्ही. पुन्हा एकदा संधी आहे तुमच्यासाठी चांदीचं नाणं जिंकण्याची. तर पुन्हा एकदा सर्वांना मी पहिला प्रश्न विचारतो, ठीक आहे, जो की असेल सामूहिक प्रश्न, ठीक आहे. मला सांगा, फ्रेंच वसाहती असलेला पॉंडिचेरी प्रदेश कोणत्या साली फ्रेंचांनी भारताच्या स्वाधीन केला? काही नाही, हात वर करा फक्त, ठीक आहे. या सर?
एकोणीसशे बासष्ट.
नाही,
एकोणीसशे चौपन्न.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो. एकोणीसशे चोपन्न असायचं उत्तर आहे. या थोडं पुढे या सर, पुढे या. नाव आपलं?
पवन मादनवाड.
तर पवन यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय. तर पवन यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा पवन तुम्ही, बरोबर होतं तुमचं, ते तुमच्या <coughs> मित्रांनी. आणि दुसरं पण तो उत्तर थोडं हे कट, थोडं कट कट मारजो. तर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा झेंडूची फुले हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? सर्वांना माहीत आहे, फक्त कोणी सांगू नका. नाही माहिती? इकडे कोणाला माहिती आहे?
प्रख्यात रे.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. आता पुढे या, जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. सर बघा
मला एक तरी पुस्तक द्या.
<laughs> नक्कीच देऊ सरांना पुस्तक. तर सर सलग तिसऱ्यांदा पहिल्या प्रश्नाचं उत्तर सरांनी बरोबर दिलं आहे, परंतु मागी मागील दोन्ही वेळेस त्यांचं चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी ही हुकली आहे.
ऑप्शनची सवय पडली.
तर काही हरकत नाही, पण दादा इंटरव्ह्यूमध्ये जर एखादा प्रश्न विचारला तिथे ऑप्शन नाही राहत आणि ते त्याच प्रकारे आता आपला इंटरव्ह्यू सारखाच असं समजा तुम्ही प्री पास केली आहे पहिल्या प्रश्नाचं उत्तर देऊन.
तशी तयारी.
आता तुम्हाला मी मेन्ससाठी प्रश्न विचारतो.
दुसरा सोपं विचारा, तिसरा काहीतरी होईल.
जर तुमचा मेन्सचा अभ्यास चांगला असेल तर नक्कीच दुसरा प्रश्न तुम्हाला सोपा वाटेल, कारण की प्री निघणं आपलं थोडं मुश्किल राहते आणि प्री निघाली तर नक्कीच मेन्स आणि इंटरव्ह्यू निघतो आपला.
कोणत्या कृषी कोणती मेन्स?
जी कोणी तुम्ही द्याल राज्यसेवा कंबाईनची, सध्या चांदीच्या नाण्याची मेन्स. नाही नाही, प्रश्न सोपेच असतात आपले, सिलेबसच्या बाहेरचे. सांगा सर तुम्ही, ब्रिक्स बँक जी आहे तर ब्रिक्स बँकेचे हेडक्वार्टर कुठे आहे?
ब्रिक्स बँकेचे चीन,
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या दादांसाठी. तर कोणते पाच देश आहे ब्रिक्समध्ये?
ब्राझील, अं, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका.
हम्म? हम्म? हा, आणि अजून नव्याने झालेला देश त्यामध्ये
एक झाला आहे
इजिप्त.
इजिप्त.
इजिप्त नवीन देश सदस्य बनला आहे. तर दादांनी दोन्ही प्रश्नात आता प्री आणि मेन सुद्धा दादांची झाली आहे. आता आपण बघूया दादा इंटरव्ह्यू क्रॅक करतील का. सर नाव आपलं?
शंकर पाटील.
तर शंकर पाटील सरांसाठी आता आपण फायनल प्रश्न घेऊया, जो की असेल चांदीच्या नाण्यासाठी. तर आता तरी कृपया कोणी कुजबूज करू नका, ठीक आहे?
पुस्तक द्या, आपण सोपं विचारावं.
<laughs> नाही नाही सर, नक्कीच तुम्हाला सोपा प्रश्न विचारण्याचा आम्ही प्रयत्न करू. आवडता विषय कोणता आहे सर तसा तुमचा?
मला असं कोणतंच नाही आवडतं.
कोणता विषय? काही नाही, सरांचा अभ्यास न्यूट्रल आहे, फार चांगली गोष्ट आहे.
मला सांगा सर तुम्ही, सुवर्ण जयंती ग्राम योजना, सुवर्ण जयंती ग्राम योजना ही कोणत्या साली सुरू करण्यात आली होती?
दोन हजार तेरा.
दादांचं उत्तर चुकलेलं आहे. दादा एकदम जवळ आले होते, एकदम अशी गाजलेली योजना आहे. तर त्याचं उत्तर आहे एक दा एक नाही, त्याचं उत्तर आहे मित्रांनो दोन हजार अकरा.
बारा का?
तर दादांना कदाचित माहीत होतं पण थोडं काही हरकत नाही, पण प्रश्न सोपा होता यावेळेस असं. ठीक आहे, तर बघा सर्वांसाठी पुन्हा एकदा, ठीक आहे, चांदीचं नाणं जिंकण्यासाठी पहिला प्रश्न. तर मला सांगा तुम्ही, राज्य निवडणूक आयोगाची, ठीक आहे, राज्य निवडणूक आयोगाची संविधानामधील कलम कोणती?
तीनशे चोवीस तीनशे चोवीस आहे.
तीनशे चोवीस बरोबर आहे? उत्तर बरोबर आहे सरांचं? बरोबर आहे का? मग जोरदार टाळ्या होत्या दादांसाठी. आता पुढे या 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 इकडे या. तर प्रश्न असा होता मित्रांनो की राज्य निवडणूक आयोगाची कलम कोणती, म्हणजे कोणत्या कलमानुसार राज्य निवडणूक आयोगाची स्थापना केली जाते, आणि त्याचं उत्तर आहे मित्रांनो तीनशे चोवीस.
सोपं विचारा.
सोपं सोपं विचारून मला दादा कन्फ्यूज करता, मी सगळे सोपेच प्रश्न काढलेले आहे, पण पोलीस भरतीची तयारी करता तुम्ही, काही हरकत नाही, मी तुम्हाला पोलीस भरतीचा प्रश्न विचारतो.
अहो, पोलीस भरती आम्हाला ऑप्शनची सवय.
मग काय चुकीचं आहे हो.
कशाचं
तीनशे चोवीस केंद्रीय निवडणूक आयोगाचं तीनशे चोवीस आहे.
काय नाही, एक काम करू आपण, काही हरकत नाही, नाही नाही थांबा थांबा तुम्ही, नाही नाही काही हरकत नाही, होऊन जाते.
निवडणूक आयोग.
आता M P S C पण दोन तीन रिस्पॉन्स शीट देते, तर आमचा सुद्धा शोच आहे, तर काही हरकत नाही. पण पुन्हा एकदा आपण आता दादांना प्रश्न विचारूया. ठीक आहे, पहिला पहिला प्रश्न.
पहिला
ठीक आहे, कसं आहे, स्पर्धा जी आहे ती बॅलन्स पैकी झाली पाहिजे.
आता येईना,
ठीक आहे, नाही नाही येते येते, का नाही येत?
आता येईना.
मला सांगा तुम्ही, वाशिम शहराचं वाशिम शहराचं प्राचीन नाव काय? सरांसाठी प्रश्न, एक मिनिट.
व
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, वत्सगुल्म हे प्राचीन वाशिम शहराचं नाव आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा. तर दादांचा पहिला प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे आपण असं म्हणू. आता त्यांना आपण दुसरा प्रश्न विचारू.
दोन झाले.
ठीक आहे,
तिसरा आहे काही?
तर मला सांगा दादा तुम्ही, एक मिनिट, दोन हजार पंचवीसचे ऑलिम्पिक कोणत्या शहरामध्ये होणार आहे? दोन हजार पंचवीस ऑलिम्पिकचे नियोजन कोणत्या शहरात होणार आहे?
पॅरिस तर नाही, पॅरिस नाही, थांबा रे, बोल नका.
थांबा, पंचवीस.
पंचवीस चोवीसला चालू आहे ना सर?
दादा बरं, चोवीसला यावर्षी आहे का? बरं, थोडं प्रश्न लिहिण्यात चूक होऊ शकते.
तेच म्हणलं, पॅरिस म्हणू लागलो पण चोवीसला पॅरिस आता चालू.
ठीक आहे, फक्त जे पंचवीसचं आहे. बरं, काही हरकत नाही, हे एवढं कट मारतो एवढा. ठीक आहे, मला सांगा तुम्ही, गाईचे दूध पिवळसर कशामुळे असते? गाईचे दूध पिवळ काय असते?
त्यामध्ये लॅक्टोज नावाचा एक घटक असते काहीतरी,
तो दुधात असतो लॅक्टोज नावाचा, पण कोणत्या घटकामुळे गाईचे दूध पिवळसर असते?
कॅरोट.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. याचं उत्तर आहे कॅरोटीन. टाळ्या होऊ द्या, टाळ्या. मला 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 माहीत आहे सर्वांना भूक लागली आहे, मला माहीत आहे, परंतु काही हरकत नाही. जर दादांनी आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर तुम्हाला लवकरात लवकर दादांना चांदीचं नाणं घेऊन आणि तुम्हाला जेवायला जायला लवकरात लवकर मिळेल.
तीन प्रश्नाचे उत्तर दिले सोपा विचार.
ठीक आहे, काही हरकत नाही. मी आता प्रश्न विचारतो, तो आता सोपा राहील की कठीण तो तुमच्यावर म्हणजे हे आहे. तर बघा, तर तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे. मला सांगा, एकोणीसशे पाचमध्ये लंडन येथे, ठीक आहे, फक्त कोणीही उत्तर देऊ नका कारण की या अगोदर दोन चांदीचे नाणे असेच हुकले आहेत तुमच्या कुजबुजमुळं. तर एकोणीसशे पाचमध्ये लंडन येथे होमरूल सोसायटीची स्थापना कोणी केली?
होम रूल लंडनमध्ये का?
लंडनमध्ये?
ॲनी बेजंट इथलीच आहे.
नाही, पुन्हा एक चान्स देऊ तुम्हाला आपण, कारण की
लंडनमध्ये कोण असू शकते? श्यामजी कृष्ण,
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर श्यामजी कृष्ण वर्मा असं त्यांचं नाव आहे मित्रांनो. आणि शेवटी सोपा प्रश्न म्हणत म्हणत दादांनी वेळ घेतला, परंतु तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दादांनी अगदी अचूक आणि थेटपणे दिलं आहे. तर एकोणीसशे पाच मध्ये लंडन येथे इंडिया होम होमरूल सोसायटीची स्थापना श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली. ठीक आहे, आणि दादांनी शेवटी चांदीचं नाणं पटकावलं आहे, तर दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर M P S C M P S C M P S C तर मी आपल्या स अभ्यासिकेचे सहकारी गंगावणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी, तुमचं नाव सर?
रवी सावते.
तर रवी सावते यांना एबीसी एज्युकेशन तर्फे मिळणारं चांदीचं नाणं आणि तसेच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही सध्या I B P एसच्या एक्झामसाठी संपूर्ण महाराष्ट्रात अवेलेबल असणारं एकमेव पुस्तक सरांना प्रदान करावं. एक मिनिट सर, पकडाय.
चांदी कुठं आहे? चांदी कुठं आहे?
चांदी महाग आहे, खिशात लपून ठेवावं लागते. तर सरांना मिळत आहे मित्रांनो हे चांदीचं नाणं. सर
चांदीचं नाणं द्या मास्तर आधी.
घ्या सर. सर त्यावर बुद्धेची आणि लक्ष्मी देवता आहे चांदीच्या नाण्यावर.
तर सर दोन मिनिटं तुमचे मनोगत व्यक्त करा आणि आपल्या प्रेक्षकांना आपल्या शोविषयी काही सांगा. भविष्यात तुम्ही अधिकारी लागल्यानंतर तुम्हाला बऱ्याच अकॅडमीचे कॉल येऊ शकतात की सर आमच्या इथे या, तर त्याची तयारी आपण आत्ताचपासून करूया. घ्या सर, बोला दोन मिनिटं.
M P S C Chalta Bolta या कार्य कार्यक्रमाचे आम्ही आभार मानतो की आमच्या इथे हा चांगला एज्युकेशनबद्दल कार्यक्रम त्यांनी राबवला, याच्याबद्दल आम्ही सरांचे आभार मानतो. आता पुढचं काय बोलायचं?
आणि सर एवढं सांगा, प्रश्न सोपे होते कठीण होते काय थोडंफार सांगा.
प्रश्न एकदम नाही मस्त प- चांगल्या क्वालिटीचे प्रश्न होते आणि आम्हाला चार प्रश्न विचारले <laughs> तरी पण चारीचे बराबरच उत्तर दिलेले आहेत आम्ही. बस सर, याच्यावरही काही बोलणार नाही.
बरं, काही हरकत नाही. Thank you sir. आपण सहकारी आपल्या संचालकांना थोडं विचारू. सर सांगा, सर सांगा शोविषयी. तुम्ही आम्हाला परमिशन दिली, गंगावणे सरांनी आपल्याला त्यांच्या लायब्ररीमध्ये शो घ्यायची परमिशन दिली, तर त्यांचं मनापासून आभार. तर त्यांचं सुद्धा आपण थोडं मनोगत विचारून घेऊया सरांना.
चांगला कार्यक्रम होता सर, चालता होता M P S C. बस एवढंच.
बस एवढंच, काही हरकत नाही. Thank you sir. तर बघा मित्रांनो, असेच कार्यक्रम आम्ही नक्की घेत राहू.
कार्यक्रम घेत जा.
आणि सध्या आपला हा सर बोलायचं आहे?
नाही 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 नाही.
बरं बरं बरं. तर हा तर एक काम करू आपण, थोडं सगळे जवळ या, फोटो एक घेऊन घेऊ आपण थंबनेल करिता आपल्या. या ना या ना, असे येऊन जा सर, थोडा मागं जाशील. आणि बघा, हे बघा आपला जो शो आहे, मी एक मिनिट सर्वांना दोन हजार अठरा पासून आपला शो चालू आहे आणि सध्या आपला चौथा सीझन आहे MPSC Chalta Bolta आणि सध्या आपला महाराष्ट्र दौरा चालू आहे. म्हणजे यवतमाळ, हिंगोली, नांदेड आणि आता नांदेडचा शो आहे हिंगोली. सर्वांना हे युट्यूबवर आपला शो आहेच, तर MPSC Chalta Bolta टाकलं तरी येऊन जाईल. आणि चालू कर, चालू ना. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या टॉपर्स अभ्यासिकेमध्ये शेवटी अथक परिश्रमानंतर चांदीचं नाणं आपल्या या मित्रांनी पटकावलं आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या गंगावणे सरांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला आपल्या या त्यांच्या अभ्यासिकेमध्ये कार्यक्रम घेण्यास परवानगी दिली. आणि आपल्या व्ह्युअर्सना मी सांगू इच्छितो की तुम्हाला सर तुम्हाला सुद्धा जर I B P S applied English आणि I B P S applied Marathi हे पुस्तक लागत असेल तर हे पुस्तक ऑफलाईन तसेच ऑनलाईन अवेलेबल आहे. ऑफलाईन तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी अवेलेबल आहे, महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यापैकी तीस जिल्ह्यात हे पुस्तक अवेलेबल आहे, तर त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि जर तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात पुस्तक लागत असेल तर त्याची सुद्धा ई बुक आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि सोबतच तुम्हाला सुद्धा जर तुमच्या अभ्यासिकेत आणि तुमच्या जिल्ह्यात हा कार्यक्रम घ्यायचा असेल तर तुम्ही आम्हाला तुमचा संपूर्ण पत्ता कमेंट बॉक्समध्ये टाका. तर thank you मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा शो यशस्वीरित्या पार पडला टॉपर्स अभ्यासिकेमध्ये असं मी जाहीर करतो. आणि मित्रांनो, महाराष्ट्र दौऱ्याच्या दरम्यान आपले जेही शो होणार आहे तर त्या सर्व शोमध्ये मी जितकेही प्रश्न विचारले आहे तर त्या सर्व प्रश्नांवरती आपण एक एक्झाम ठेवणार आहोत. ती एक्झाम ऑनलाईन राहील, इथून काही महिन्यांनी ती आपण एक्झाम घेणार आहोत. तर त्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना घवघवीत यश प्राप्त करून प्रोत्साहनपर बक्षीस जिंकण्याची चांगली संधी राहील. तर सर्वांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, MPSC Chalta Bolta बघत राहा आणि हसत खेळत अभ्यास करत राहा. तोपर्यंत मी रजा घेतो आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण भेटूया. Thank you.